श्रावणाच्या किंवा कोणत्याही मराठी महिन्याच्या पहिल्या सोमवारी संकल्प करून तुम्ही 16 सोमवारचं व्रत सुरू करू शकतात. महिला, पुरुष, कुमार, कुमारिका असे सगळेजण हे व्रत करू शकतात. त्यासाठी कोणत्याही प्रकारचं बंधन नाही. 16 सोमवार हे व्रत पूर्ण करून 17व्या सोमवारी त्याचं उद्यापन करावं लागतं, ज्याला आपण व्रताची सांगता म्हणतो. या व्रतामध्ये आपल्याला फलाहार घ्यायचा असतो किंवा मग अळणी पदार्थ खाऊन उपवास करायचा असतो. प्रत्येक सोमवारी तुम्हाला प्रदोष काळामध्ये सर्वप्रथम श्री गणेशांचं आवाहन करून त्यानंतर शिवलिंगाची पूजा करायची असते. शिवलिंगाला तुम्हाला चपातीच्या चुरम्याचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा असतो. एकतर ही पूजा तुम्ही घरी करा किंवा मग मंदिरात जाऊन करा, पण जर तुम्ही पहिल्या सोमवारी मंदिरात पूजा केलेली असेल तर सर्व सोमवार तुम्हाला मंदिरातच पूजा करावी लागेल. जर तुम्ही पहिल्या सोमवारी घरी पूजा केलेली असेल तर सर्व सोमवार घरीच पूजा करा. म्हणजेच काय, या व्रतामध्ये किंवा पूजेमध्ये आपल्याला एकसारखेपणा ठेवायचा आहे. शेवटच्या सोमवारी तुम्ही चपातीच्या चुरम्याचं अन्नदान गोरगरिबांना किंवा तुमच्या घरी जोडप्यांना बोलून त्यांना करू शकता. धन्यवाद.